नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, दुर्वा वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. दुर्वा वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. बेल वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहते लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. सोमवार आला ग बाई, मला मंदिरी जाण्याची घाई.